आगामी काळात होळी, धुलीवंदन सण उत्सवादरम्यान काही टवाळखोर लोक दारू पिऊन उपद्रव निर्माण करून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत होते. अवैध दारू विक्री व तयार करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी दिले होते. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, पोलीस निरीक्षक संदीप पाटील तसेच एमआयडीसी पोलीस स्टेशन, रामानंद, जिल्हापेठ, शनीपेठ, जळगाव शहर police station, R C P Q R T पथकाने जळगाव शहरातील कंजरवाडा तसेच ग्रामीण भागातील शिरसोली प्रभू या ठिकाणी कोंबींग ऑपरेशन राबवून अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या तसेच गावठी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या ठिकाणांचा पहाटे शोध घेऊन त्या ठिकाणी सत्तावीस लोकांवर छापेमारी करून एकूण त्यांच्याकडून दहा हजार पंधरा लिटर दारू बनवण्याकरता लागणारे रसायन, मुद्देमाल व एकूण सात लाख सोळाशे वीस रुपये किमतीची गावठी हातभट्टीची दारू जप्त करून नष्ट करण्यात आली आहे. सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर मुंबई दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कोंबिंग ऑपरेशन दरम्यान एकूण अकरा अधिकारी, अठ्ठेचाळीस पोलीस अंमलदार व बावीस होमगार्ड तसेच R C P Q R T पथकांचा सहभाग सहभाग होता. C S N news Marathi, Jalgaon.